गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली असून या माध्यमातून महिलांना प्रतिमाह एक हजार पाचशे रुपये इतकं अर्थसहाय्य मिळणार आहे. शासनाच्या या योजनेबाबत तसेच मोफत तीन सिलेंडर योजनेबाबत जनजागृती करून जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत लाभ देण्यासाठी नारायण चिंचोली तालुका पंढरपूर येथे पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे संचालक लक्ष्मण तात्या धनवडे यांच्या अध्यक्षतेखाली महिलांचा मेळावा घेण्यात आला. यावेळी उपस्थित महिलांना योजनेची सविस्तर माहिती देऊन या योजनेसाठी असलेले निकष याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. त्यासाठी आवश्यक असणारी कागदपत्रे, जन्म दाखला, अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्न दाखला त्वरित देऊन ग्रामस्थांना सहकार्य करावं अशा सूचना शासकीय अधिकाऱ्यांना दिल्यात. यांना दाद देत तलाठी मॅडम, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, अंगणवाडी सेविका, अशा आशा सेविका, बचत गटातील कार्यकर्त्या महिला यांनी मिशन मोडवर काम करून पहिल्याच दिवशी तीनशे महिलांना प्रमाणपत्राचं वाटप केलं. तर एक जुलै कृषी दिनानिमित्त विविध कृषी अधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांना मार्गदर्शन तसेच गावातील वृद्ध शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी गावात अशा पद्धतीचा कॅम्प घेतल्याबद्दल महिलांनी धनवडे तात्या व Maharashtra शासनाचे आभार मानले. पंढरपूर शहरासह इतर ठिकाणी तलाठी कार्यालयात दाखल्यासाठी मोठी गर्दी होत असताना एकाच दिवशी तीनशे दाखले वाटप करून नारायण चिंचोली ग्राम ग्रामपंचायतीनं आदर्श ठेवून दिला आहे. यावेळी सरपंच नर्मदा नर्मदाताई धनवडे, उपसरपंच गहिनीनाथ तात्या चव्हाण, माजी सरपंच विठ्ठल माने, नितीन मस्के, बळवंत धनवडे, ज्ञानेश्वर बर्डे, महेश माने, विष्णू माने, तुकाराम कोले, शिवलिंग हिंगमिरे, ज्ञानेश्वर लवण, भाऊसाहेब माने, मुकुंद घाडगे, भानुदास गाजरे, अरुण वाघ, महादेव हजारे, मनोज मस्के, तानाजी वसेकर हे हजर होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन प्राध्यापक मस्के सर यांनी केलं तर आभार ग्रामसेवक संतोष गायकवाड यांनी मानले.
सूर्यनारायणाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या नारायण चिंचोली गावामध्ये Maharashtra शासनानं जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांसाठी काल जनजागृती मेळावा आणि योजनेची माहिती देण्यासाठी ग्रामपंचायत नारायण चिंचोली सरपंच, ग्रामपंचायत उपसरपंच, सदस्य आणि गावातील सर्व मान्यवर मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये Maharashtra शासनानं जाहीर केलेल्या महिलांसाठीच्या योजना यासाठी महिलांचा जनजागृती मेळावा घेऊन मग संबंधित अधिकारी, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील यांना बोलावून महिलांचे फॉर्म भरायचे असतील, त्यांना लागणारी कागदपत्र असतील, या सर्व गोष्टींची माहिती त्यांना त्या ठिकाणी देण्यात आली. नारायण चिंचोली ही ग्रामपंचायत पंढरपूर तालुक्याचे भाग्यविधाते कैलासवासी सुधाकरपंत परिचारक आणि आमदार प्रशांतरावजी परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली गेली वीस पंचवीस वर्ष शासनाच्या येणाऱ्या प्रत्येक योजना सामान्यातील सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम, त्याचा लाभ देण्याचं काम ग्रामपंचायत या ठिकाणी सोसायटी, ग्रामपंचायत आणि विविध संस्थांच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. काल काल झालेल्या बैठकीमध्ये तीनशे महिलांना उत्पन्नासाठी लागणारे तलाट्यांचे दाखले असतील, फॉर्म भरण्याची व्यवस्था असेल, या योजना ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्यांना पुरवण्याचं काम ग्रामपंचायतीने केलेलं आहे. त्याचप्रमाणे काल Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय नाईक साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं कृषी दिन होता. त्या कृषी दिनाचं औचित्य साधून गावातील महिला शेतकरी असतील, वयोवृद्ध शेतकरी असतील यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला आणि कृषी अधिकारी, तुंगत विभागाचे अधिकारी, पंढरपूर तालुक्याचे अधिकारी यांनी या गावामध्ये कृषीच्या बाबतीत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं आणि त्याही योजनेची माहिती दिलेली आहे. भविष्यकाळात शासनाच्या येणाऱ्या योजना असतील, शेतकऱ्यांचं वीज बिल वीज बिल माफी असेल, महिलांसाठी सिलेंडरची तीन सिलेंडरची घोषणा असेल, अशा अनेक योजनांची गावामध्ये पोचवण्याचं काम आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून करतोय आणि भविष्यकाळातही करत राहू, अशीच ग्वाही आपल्या या न्यूजच्या माध्यमातून देतो.